नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी गजानन जाधव, संस्थापक अध्यक्ष, White Gold Trust, Chhatrapati संभाजीनगर. गेल्या अनेक वर्षापासून आपण दर सोमवारी हवामानाचा अंदाज देत असतो. त्याप्रमाणे आज हा हवामानाचा अंदाज आणि थोडक्यात कृषी सल्लासुद्धा आपण आता मागच्या तीन आठवड्यापासून थोडक्यात कृषी सल्लासुद्धा आपण देणं सुरू केलं आहे हवामान अंदाजासोबत. सविस्तर कृषी सल्ला हा दर सोमवारी संध्याकाळी सात वाजता आपल्या व्हाईट गोल्ड ट्रस्टच्या यूट्यूब चॅनलवर लाईव्हद्वारे आपण देतो आणि त्यात विचारलेल्या प्रश्नांचे उत्तरंसुद्धा आपण देत असतो. आजच्या लाईव्हचा विषय आहे सोयाबीन संपूर्ण फवारणी व्यवस्थापन. ज्या शेतकऱ्यांचं सोयाबीन पीक आहे त्यांनी हा लाईव्ह अवश्य पहा. याच्यामध्ये आपल्याला कमी खर्चामध्ये परिणामकारक कुठल्या किडीसाठी कुठले कीटकनाशक, कुठल्या रोगासाठी कुठले बुरशीनाशक फवारायचे याबद्दल सविस्तर माहिती देणार आहोत. तर आज आठ जुलै, आज जर आपण पाहिलं तर आज, उद्या आणि परवा सोमवार, मंगळवार आणि बुधवार या तीन दिवसाचा हवामान अंदाज आपण देतो आहे. या तीन दिवसामध्ये आता रंग पहा तुम्ही किंवा हे राऊंड केलेलं बघा, गडचिरोली, चंद्रपूर, नागपूर, भंडारा, गोंदिया, वर्धा, अमरावती, अकोल्याचा अमरावतीकडचा भाग, यवतमाळचा वर्धा आणि चंद्रपूरकडचा भाग, हा एवढ्या भागामध्ये या सगळ्या जिल्ह्यांमध्ये बहुतांश ठिकाणी मध्यम ते चांगल्या पावसाची शक्यता आहे. या भागामध्ये मध्यम ते चांगल्या पावसाची शक्यता आज, उद्या आणि परवा बुधवारपर्यंत आहे. त्याच्यानंतर आपण जर पाहिलं तर यवतमाळकड यवतमाळचा वाशिम, हिंगोली, नांदेडकडचा भाग आहे, अकोल्याचा बुलढाण्याकडचा भाग आहे, बुलढाणा जिल्हा आहे, जळगाव, धुळे आहे, संभाजीनगर आहे, जालना, बीड आहे, लातूर, नांदेड, हिंगोली, वाशिम, हिंगोलीसुद्धा आपण याच्यामध्ये येईल, गोंदिया भंडाऱ्याच्या याच्यासारखं येईल, तिथे थोडासा लाल पॅच दिसतो. तर हिंगोली सोडून म्हणजे हा जो भाग आहे यवतमाळचा वाशिम कडचा भाग आहे, अकोला, बुलढाणा, जळगाव, धुळे, नंदुरबार, संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, नांदेड आणि परभणी या जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी विखुरलेल्या स्वरूपाचा पाऊस या तीन दिवसामध्ये अपेक्षित आहे. सार्वत्रिक पाऊस नाही या आठवड्यामध्ये, दमदार सार्वत्रिक आणि दिवसभर चालणारा पाऊस नाही आहे, कारण या आठवड्यात कुठलाही कमी दाबाचा पट्टा नाही. हा दुपारनंतरचा, प्रामुख्यानं दुपारनंतरचा पाऊस पडेल. या भागात पावसाची जास्त शक्यता आहे आणि पावसाचं प्रमाणसुद्धा जास्त आहे. या भागात तुलनात्मक विदर्भापेक्षा किंवा पूर्व विदर्भापेक्षा या भागामध्ये पावसाचं शक्यता सगळीकडे पावसाची शक्यता नाही, काही ठिकाणी हलका, काही ठिकाणी मध्यम, तर काही ठिकाणी कोरडंसुद्धा राहू शकतं. त्याच्यानंतर सगळ्यात वीक जो भाग आहे तो नाशिक, नगर, पुणे, सोलापूर, सातारा, सांगली आणि कोल्हापूर हा जो आहे, इथे फक्त तुरळक ठिकाणी तुरळक ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. आणि त्यानंतर कोकण जर आपण पाहिलं तर सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, ठाणे, पालघर वगैरे मुंबईपर्यंत इथे चांगल्या पावसाचा अंदाज आहे. मात्र ज्याला आपण लो प्रेशर म्हणतो, कमी दाबाचा पट्टा म्हणतो, तो या आठवड्यात सक्रिय होत नसल्यामुळं सार्वत्रिक दमदार दिवसभर चालणारा पाऊस नाही. त्यातल्या त्यात पावसाचं प्रमाण या भागामध्ये जास्त आहे, इथे मध्यम आहे आणि इथे कमी आहे. या आठवड्याचा हा अंदाज आहे. परत गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवारचा काही अंदाजामध्ये बदल जर झाला तर आपण परत गुरुवारी व्हिडिओ टाकूया. त्यानंतर यावर्षी सगळीकडं पेरणीसोबत न झाल्यामुळं तीन टप्प्यात पेरणी झाली असल्यामुळं आपल्याला व्यवस्थापनसुद्धा आम्हाला आमच्यासाठी थोडं टफ झालं. एकाच वेळेस पेरणी झाली तर सगळीकडे सारखं व्यवस्थापन असतं, तर त्या त्या पेरणीच्या कालावधीनुसार आपण व्यवस्थापन सांगणार आहोत. काही ठिकाणी वानूचा त्रास आहे, वानूसाठी किस्ता जी आर पाच किलो रेतीमध्ये मिक्स करून जर आपण फेकलं एका एकरात तर वानूचा कंट्रोल होतो. किंवा पाच किलो तुमचा भरडा जो असतो गव्हाचा किंवा ज्वारीचा, भरड्यामध्ये अडीचशे मिली रिहांश टाकायचं आणि एका एकरात फेकून द्यायचं. त्यानंतर काही ठिकाणी पावसाचं प्रमाण कमी आहे, तिथं शेतकऱ्यांनी तणनाशकं वापरू नये, ओलावा कमी असेल तर तणनाशक वापरू नये याची काळजी घ्यावी. आता थोडक्यात कृषी सल्ला जो आहे, ज्यांचा पेरण्या बाकी आहे त्यांना उगवणपूर्व अमोनी तणनाशक आपण वापरू शकतो आणि उगवलेलं तण असेल तर तिथं ओंडो म्हणजे पॅराकॉट डायक्लोराईड आपण उगवलेल्या तणासाठी पेरणी झाल्याबरोबर तीन दिवसाच्या आत वापरू शकतो. त्यानंतर बऱ्याच ठिकाणी सोयाबीनवर उगवण पश्चात तणनाशकं जसं परशूट आहे, ओडिशी आहे, शकेद आहे किंवा अनेक तणनाशकांचे फवारे चालू आहे, तर त्या तणनाशकासोबत बऱ्याच ठिकाणी कुठं सोयाबीनला पंधरा दिवस, वीस दिवस, कुठं पंचवीस दिवस झाले, काही आता मध्ये पावसाचा खंडसुद्धा गेला होता, त्यामुळं खोडकिडीचा प्रादुर्भाव वाढण्याची शक्यता आहे. जरी तुम्ही बीज प्रक्रिया केली असेल तरीसुद्धा तणनाशकाच्या पंपातच कीटकनाशक तुम्ही वापरणं गरजेचं आहे. जर आळी दिसत असेल, म्हणजे आळी मोठ्या प्रमाणात आहे, जर आळी दिसत असेल तर रावडी पंचवीस मिली तिथे घ्या तुम्ही, आणि आळी बिलकुलच दिसत नाही तर मग खोडमाशी, चक्रभुंगा, रसशोषण करणारी कीड असेल, थोडीफार आळी असेल तर रेज कंट्रोल करेल. रेज तुम्हाला प्रतिपंप फवारणीचा खर्च कमी आहे, पण रावडी तुमचं खोडमाशी, चक्रभुंगा, रसशोषण करणारी कीड आणि सगळ्या प्रकारच्या आळ्याला दीर्घकाळ नियंत्रण करेल, त्याचा फवारणीचा खर्च थोडा जास्त आहे रेज मग रेज घ्यायचं का रावडी घ्यायचं तणनाशकासोबत तुम्ही बघा. आणि त्यासोबत जर शॉक लागण्याची शक्यता असेल, तणनाशकाचा झटका पिकाला लागतो तणनाशक वापरल्यानंतर, तर तशी शक्यता असेल तर या तणनाशकासोबत तुम्ही शॉकअप घेऊ शकता. म्हणजे दोन्ही औषधासोबत तणनाशकाच्याच पंपात घेऊ शकता, याच्यामध्ये काही अडचण नाही. सोयाबीनमध्ये जर तूर पीक असेल, आंतरपीक असेल तर मात्र तुम्हाला तिथं परशूट, ओडिसी, शकेत हे तीन तणनाशकं फवारू शकता, पण त्याचं प्रमाण जे आहे वीस ते पंचवीस टक्के कमी करू करा तिथे. मात्र तूर सोयाबीन मिश्र पीक असेल तर तिथे तुमचं जे क्लो क्लोबेन आहे किंवा काही तणनाशकं जे आहेत तिथे तुरीमध्ये फवारू शकत नाही. सोयाबीनचा पहिला फवारा मी सांगितलं, रेज किंवा रावडी जर तुम्ही वापरलं नसेल तणनाशकासोबत आणि साधारणतः पंचवीस तीस दिवसाचं जर तुमचं सोयाबीन असेल आणि तुम्हाला डायरेक्ट फवारा द्यायचा असेल तर अळीनाशकामध्ये रावडी किंवा झेनॉप घ्या, कारण इथे पंचवीस तीस दिवसाच्या सोयाबीनवर अळीचं प्रमाण तिथं निश्चित वाढलेलं असेल. तर रावडी पंधरा मिली किंवा झेनॉप पंधरा मिली या दोनपैकी कुठलंही एक तुम्ही तिथं कीटकनाशक घेऊ शकता. कमी वाढ जर असेल तर रिफ्रेश, पण जर सोयाबीन पतलं झालं असेल आणि फुटवे कमी असतील तर टॉपअप. रिफ्रेश वाढीसाठी काम करतं, हिरवेपणासाठी काम करतं. टॉपअप हे हिरवेपण हिरवेपणा वाढ आणि याच्यासोबतच जास्त फांद्या करण्यासाठी काम करतं. म्हणजे पतलं जरी सोयाबीन झालं असेल तर तुम्ही टॉपअप फवारलं तर तिथे जास्त फांद्या आल्या म्हणजे त्याची पतलं तुम्हाला दिसणार नाही. आणि एकोणीस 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 पंच्याहत्तर ग्रॅम हे तुम्ही घेऊ शकता. आणि जेव्हा फुलं जर लागले पस्तीस दिवसाच्या दरम्यान असेल तर हेच कीटकनाशकं आणि याच्यासोबत झेप अधिक बारा एकसष्ट शून्य असं घेऊ शकता. त्यानंतर काही ठिकाणी सोयाबीन पिवळं पडलंय तर त्याला एकोणीस एकोणीस फवाऱ्यामध्ये घ्यायचं. चुनखडी जमीन जर असेल तर झिंक वीस ग्रॅम आणि फेरस वीस ग्रॅम, रिफ्रेश चाळीस मिली घ्या. आणि कीटकनाशक घ्यायचं असेल तर रेस किंवा रावडी आपण घेऊ शकता. चुनखडी जमीन जर असेल तर झिंक आणि फेरस घ्या, नाही तर फक्त एकोणीस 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 कीटकनाशक रिफ्रेश वगैरे घेतलं तरी होईल. त्यानंतर काही ठिकाणी सोयाबीनचे मुळं असे खराब झालेत, मुळं जळतेत, अशा ठिकाणी ट्रायकोडर्मा पाचशे ग्रॅम प्रति एकर म्हणजे एका पंपाला पन्नास ग्रॅमचा दाट फवारा जमिनीवर, ओल्या जमिनीवर जर दिला तर मुळकूज आहे ती ज्या ठिकाणी बीज प्रक्रिया केली नाही अशा ठिकाणी मुळकूज होण्याची जास्त शक्यता आहे. तर तसं जर झालं तर तुम्ही ट्रायकोडर्माचा दाट फवारा देऊ शकता. कापसामध्ये तणनाशक फवारताना जमिनीत ओलावा असणं अत्यंत गरजेचं आहे. कापसामध्ये रुंद पानाच्या गोल पानाच्या तणांसाठी तुम्ही हेक किंवा हेटवीड हे तणनाशक वापरू शकता. आणि गवतवर्गीय आणि रुंद पानाचे दोन्ही प्रकारचे तण तण असतील तर हेक किंवा हेटवीड सोबत टर्गा सुपर वापरू शकता किंवा कॉम्बिनेशन जे आहे हेटवीड मॅक्स किंवा घासा वगैरे तणनाशक जे आहेत ते वापरू शकता. मात्र जमिनीत चांगला ओलावा असल्याशिवाय हे तणनाशक फवारू नका. तुरीचं तासं असतील तर कापसामध्ये तुरीच्या तासामध्ये तणनाशक हे फवारू नका आणि या तणनाशकासोबत शॉकअपचा वापर अवश्य करा. चाळीस ते पन्नास मिली शॉकअप या तणनाशकांसोबत अवश्य करा.
कमी वाढ असलेल्या आणि पिवळ्या पडलेल्या किंवा तीस दिवसाचा कापूस झाला, तुमचा थोडंसं थोडासा खर्च करण्याची तयारी जर असेल तर याच्यासाठी मी तुम्हाला ड्रेंचिंग सांगतो, ती अत्यंत उपयुक्त आहे. N P K boost D X म्हणजे हे नत्रस्फुरद आणि पालाश देणारे जीवाणू आहेत. खताचं प्रमाण जरी कमी केलं आणि तुम्ही N P K boost D X जर दिलं तरी तुमचं उत्पादनात वाढ होईल. हळूहळू खताचं प्रमाण तुम्ही या बॅक्टेरिया जीवाणू खतांमुळं कमी करू शकता. याचं ड्रेंचिंगमध्ये खूप चांगला फायदा झालेला आहे. तुम्हाला अनुभव घ्यायचा असेल तर दोन चार लाईनला ड्रेंचिंग करू नका, म्हणजे तुम्हाला त्याचा किती फायदा होतो ते समजेल. N P K boost D X पन्नास ग्रॅम एका पंपाला घ्यायचं, एकोणीस एकोणीस दोनशे ग्रॅम घ्या आणि रायझर दीडशे मिली असं एका पंपाला आणि एका एकरामध्ये साधारणतः दहा पंपाचं बुडाशी ड्रेंचिंग करा, तुम्हाला खूप जास्त त्याचा फायदा झालेला दिसेल. कापसामध्ये सुरुवातीला मित्रकिडी भरपूर असतात, त्यामुळं गरज नसताना फवारणी करू नका. बऱ्याच शेतकऱ्यांना पहिला फवारा द्यायची फार घाई होते, अशी घाई न करता जर गरज असेल, आपला कापूस थोडा खराब दिसतोय, किडीची संख्या वाढलेली दिसते, मग अशा वेळेस फवारा, तोपर्यंत मित्रकिडीला जगू द्या. आणि त्या फवाऱ्यामध्ये रिहांश हे रस शोषण करणाऱ्या किडीसाठी, मग तुमचा मावा असेल, तुडतुडा असेल, फुलकिडा असेल, या सगळ्या किडींसाठी ॲश वेविल तुमचा जो पांढरे किडे आहेत आता कापसावर बऱ्याच ठिकाणी त्याच्यावर काळे ठिपके, त्या सगळ्यासाठी रिहांश वीस मिली, वाढ कमी असेल तर रिफ्रेश चाळीस मिली घ्या आणि एकोणीस एकोणीस पंच्याहत्तर ग्रॅम असा फवारा तुम्ही तिथं देऊ शकता. कापसाला खतं देताना पेरून द्या, बांगडी बिंगडी काही करायची गरज नाही. आपण जे डवरण करतो त्याच्या मागे सरते किंवा मोघे बांधायचे आणि खत पेरून द्यायचं. आता खत दुसरा डोस शक्यतो बहुतांश शेतकऱ्यांचा चालू आहे. पहिल्या डोसमध्ये आपण स्फुरद आणि पालाश भरपूर द्यायचं ठरवलं होतं, त्यात समजा तुम्ही कमी खत दिलंय, समजा तुम्ही डी ए पीच दिलंय म्हणजे पोटॅश दिलं नाही, तर दुसऱ्या डोसमध्ये युरिया अधिक पोटॅश द्या. समजा तुम्ही थोडंसं खत दिलं, दहा सव्वीस सव्वीस एकच बॅग दिलं होतं, तुम्हाला असं वाटतं की नाही आपण जास्त द्यायला पाहिजे होतं, मग दुसऱ्या डोसमध्ये दहा सव्वीस सव्वीस आणि युरिया असं देऊ शकता. समजा तुम्ही एक बॅग सुपर फॉस्फेट किंवा दोन बॉक्स सुपर फॉस्फेटच दिले, मग दुसऱ्या डोसमध्ये सुपर फॉस्फेट, युरिया आणि पोटॅश असं मिक्स करून द्या. म्हणजे पहिल्या डोसमध्ये कमी दिलेलं अन्नद्रव्य अधिक युरिया असं दुसऱ्या डोसमध्ये द्यायचं. आणि जर तुम्ही ड्रेंचिंग केली नसेल, कापसाला रायझर आधी वापरलं नसेल तर पाच ते दहा किलो रायझर जी याच्यामध्ये वापरू शकता. आणि सल्फर मात्र नक्की द्या, sulpha boost, sulphur W D G म्हणजे सल्फा बूस्ट जे आहे एकरी दोन किलो, हे स्वस्त असतं, हे खतामध्ये मिसळून जातं, त्याला चिटकून जातं. सल्फर हे दुय्यम अन्नद्रव्य आहे, सल्फर हे बुरशीनाशक सुद्धा आहे, सल्फर हे कोळीनाशक सुद्धा आहे. दोन किलो सल्फर दुसऱ्या डोसमध्ये सल्फा बूस्ट जर आपण दिलं तर त्याचा एन पी केचा उचल करण्यासाठी आणि अनेक गोष्टींसाठी त्याचा खूप मोठा फायदा होतो. त्याचा खर्च फार मोठा नाही आहे, त्यामुळे दोन किलो सल्फा बूस्ट या दुसऱ्या डोसमध्ये तुम्ही देऊ शकता.
तुरीमध्ये व्हाईट गोल्ड पॅटर्न म्हणजे तुरीच्या बाजूला सोयाबीनचं अंतर सोडून पेरणी केली असेल तर पंचवीस दिवसाच्या दरम्यान तुरीची विरळणी करा. दोन झाडांमध्ये एक फूट अंतर राहील, सव्वा फूट राहील, आठ इंच राहील, बारा इंच, चौदा सोळा इंच राहील, असे झाडं ठेवायचे, बाकीचे उपटून टाकायचे आणि जे झाडं ठेवले त्याचा शेंडा खुडायचा. मात्र तुरीपासून सोयाबीनचं अंतर दीड फूट किंवा त्याच्यापेक्षा कमी असेल तर शेंडा खोडू नका. त्यानंतर तुरीमध्ये उभळणं, उधळणं किंवा मर रोग जो आहे तो टाळण्यासाठी रोग आल्यानंतर काहीही करू शकत नाही, त्याची सुरुवात आता जुलै महिन्यापासून होते. तर त्यासाठी तुरीला ड्रेंचिंग करणं अत्यंत महत्त्वाचं आहे आणि ड्रेंचिंगसाठी रासायनिकमध्ये कुठलाही पर्याय दहा पंधरा दिवसाच्या वर काम करत नाही. मात्र जैविक पर्यायामध्ये ट्रायकोडर्मा हा जैविक तुमचं जे जैविक बुरशीनाशक आहे. त्यातही ट्रायकोडर्मामध्ये अनेक प्रकार असतात, पण ट्रायकोबूस्ट डी एक्स जे आहे हे अत्यंत प्रभावी, जास्त काउंट असलेलं, एकरी फक्त अर्धा किलो वापरावं लागतं असं ट्रायकोबूस्ट डी एक्स चांगला ओलावा असताना जमिनीत याचं अर्धा किलो प्रति एकरचं ड्रेंचिंग करा. पावडर फॉर्ममधला ट्रायकोडर्मा टाकायचा असेल तर कमीत कमी अडीच तीन किलो टाकावं लागेल. डी एक्स जर तुम्ही ट्रायकोबूस्ट डी एक्स वापरत असाल तर फक्त अर्धा किलो तुम्ही वापरू शकता. तुरीसाठी थोडासा खर्च करण्याची तयारी असेल तर या ट्रायकोडर्मासोबतच तुम्ही एन पी के बूस्ट अर्धा किलो आणि रायझर दीड लिटरसुद्धा तुम्ही देऊ शकता. आणि तुरीला पानं गुंडाळणारी किंवा पानं खाणारी अळी तिचा प्रादुर्भाव जास्त असेल तर इमान दहा ग्रॅमचा फवारा तुम्ही तुरीवर सुद्धा देऊ शकता. तर मंडळी, त्यानंतर तूर पिवळी पडली असेल तर त्याला एकोणीस एकोणीस आणि ट्रायकोबूस्ट आणि रायझरचं ड्रेंचिंग करा. आणि चुनखडी जमीन जर असेल तर याच्यामध्ये मग तुम्ही फक्त झिंक ई डी टी ए अडीचशे gram, ferrous E D T A अडीचशे ग्रॅम आणि एकोणीस एकोणीस दोन किलो याचं ड्रेंचिंग करू शकता. तर या पद्धतीनं आपण ह्या सगळं व्यवस्थापन थोडक्यात मी तुम्हाला सांगितलं. सविस्तर माहितीसाठी संध्याकाळी सात वाजता आपलं यूट्यूबवर लाईव्ह असतं, त्याच्यामध्ये आजचा विषय सोयाबीन फवारणी व्यवस्थापन जरी असलं तरी इतर सुद्धा माहिती आपण तिथे देणार आहोत. धन्यवाद.